सरकारच्या विविध शासकीय योजनांमधून महिलांच्या उद्धाराचं कार्य होत असताना ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांच्या पुढाकारानं महिला विकास परिवार या सामाजिक संस्थेच्या वतीनं महिलांना जनकल्याण स्मार्ट कार्ड देण्यात येणार आहे. महिलांना संसाराचा गाडा हाकण्यासाठी या मोफत जनकल्याण डिस्काउंट कार्डचा हातभार लागणार आहे. रविवारी 1 डिसेंबर रोजी नौपाडा येथील भगवती शाळेच्या मैदानात सायंकाळी 5 वाजता या कार्डचं वाटप आमदार संजय केळकर यांच्या हस्ते होणार आहे. शुक्रवारी शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत आमदार संजय केळकर यांनी ही माहिती दिली. जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या पुढाकारानं ठाणे शहरातील सर्व महिला भगिनी सदस्यांना देण्यात येणाऱ्या या जनकल्याण कार्डच्या माध्यमातून महिला भगिनी स्वतःसाठी किंवा आपल्या कुटुंबांसाठी दिलेल्या दुकानांच्या यादीमधून ज्या दुकानात खरेदी करतील तिथे त्यांना 15 ते 50% विशेष सूट मिळणार आहे. या आस्थापनांच्या यादीत साड्यांची 9, ड्रेस मटेरियलची 18, मेन्सवेअरची 12, किड्सवेअरची 3, स्टील आणि क्रॉकरीची 9, ज्वेलरी घडणावळ 8, कॉस्मेटिक इमिटेशनची 6, फुटवेअरची 3, मोबाईल IT स्टेशनरीची 3, पर्सेस बॅग्सची 3, फर्निचरची 3, खेळणी, युनिफॉर्म आणि मेडिकल स्टोअर अशा प्रत्येकी 80हून अधिक दुकानांचा समावेश आहे. ठाणे शहरातील सर्व घटकातील गरजू महिलांना हे कार्ड वर्षभर वापरता येणार आहे. तसंच त्यांचं नंतर नूतनीकरणही करता येणार आहे. मतांसाठी प्रासंगिक नाही तर सुरक्षा, सुविधा, सेवा आणि स्वयंरोजगार या चतुसूत्रीवर आपण वर्षभर महिला भगिनींच्या कल्याणासाठी विविध उपक्रम राबवत असल्याचं केळकर यांनी सांगितलं. या उपक्रमांच्या माध्यमातून मुलींना ऑनलाईन शिक्षणासाठी मोफत क्लाउड ॲप उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्याचा लाभ सुमारे 2500 मुलींनी घेतलाय. 100 गरीब गरजू मुलींना मोफत अँड्रॉइड मोबाईलही देण्यात आलेत. तर 750 मुलींना स्वसंरक्षणाचे धडे देण्यात आले आहेत. 1500 मुलींना कॉम्प्युटर प्रशिक्षण देण्यात आले. स्वयंरोजगारासाठी दरवर्षी दिवाळी सणात महिला बचत गटाच्या 200 ते 250 महिलांना स्टॉलच्या माध्यमातून मोठं उत्पन्न मिळत असतं. तर बचत गटाच्या 25 महिला चपाती भाकरीची ऑनलाईन विक्री करतात. उत्तम पॅकिंग आणि गुणवत्ता असलेले हे अन्नपदार्थ घरपोच दिले जातात. यातून महिलांचं सक्षमीकरण होत आहे. सिव्हिल रुग्णालयात बाळंत महिलांना बाळंतविडा म्हणून आवश्यक साहित्यांचं किट देण्यात येत आहे. हे उपक्रम वर्षभर राबवले जात असल्याची माहिती देखील यावेळी केळकर यांनी दिली. या पत्रकार परिषदेत आमदार संजय केळकर यांच्यासह महिला विकास परिवाराचे संयोजक पंढरीनाथ पवार, व्यापारी आघाडीचे ठाणे शहर अध्यक्ष मितेश सहा आदी देखील उपस्थित होते.
आमच्या माता भगिनींसाठी, नारी शक्ती मातृशक्तीसाठी, या ठाणे शहरासाठी, ठाणे शहरामध्ये एक आम्ही स्कीम आणली आहे. स्कीम म्हणण्यापेक्षा एक उपक्रम म्हणता येईल, कारण की जनकल्याण कार्डच्या माध्यमातून एका बाजूला व्यापाऱ्यांनी कमी नफा घेऊन आम्हाला सवलत द्यावी आणि आमच्या मातृशक्तीला, महिला शक्तीला बचत मिळावी या दृष्टीने आम्ही अपील केलं होतं आस्थापनांना आणि 80 आस्थापनांनी की ज्याच्यामध्ये साडीपासून ते कॉस्मेटिकपर्यंत अनेक प्रकारच्या आस्थापनांनी मान्य केलं आहे आणि 15% ते 20%, 25%, काही ठिकाणी 50%पर्यंत हे कार्ड, जनकल्याण कार्ड जे आहे ते दाखवल्यानंतर त्यांना ही सवलत उपलब्ध होणार आहे. महिला विकास परिवार ही आमची महत्त्वाची संस्था आहे की ज्याच्यामध्ये हजारो महिला सदस्य आहेत आणि या महिला विकास परिवारच्या माध्यमातून महिलांसाठी विविध प्रकारचे आम्ही उपक्रम राबवतो.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाणे जिल्ह्यात लागोपाठ येणाऱ्या गणेश विसर्जन मिरवणुका आणि ईद ए मिलादच्या मिरवणुका शांततेत संपन्न व्हाव्यात यासाठी पोलीस, महानगरपालिका आणि जिल्हा प्रशासनानं दक्ष राहण्याच्या सूचना जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी आज दिल्या आहेत. तर नागरिकांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करावा असं आवाहन त्यांनी केलं आहे. गणेशोत्सव विसर्जन मिरवणूक आणि ईद ए मिलादच्या मिरवणुकीसंदर्भात जिल्हा नियोजन समिती सभागृहात आयोजित जिल्हा प्रशासन, पोलीस आणि महानगरपालिका प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. जिल्ह्यातील पोलीस बंदोबस्त, मनुष्यबळाची उपलब्धता, कायदा आणि सुव्यवस्थेसंदर्भात केलेल्या उपाययोजना, विसर्जनासाठी कृत्रिम तलाव, विसर्जनाच्या स्थळाच्या सुविधा याबद्दल सर्व पोलीस आयुक्तालय आणि महापालिकांकडून त्यांनी सविस्तर माहिती घेतली.
यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी महापालिका आणि नगरपरिषद हद्दीतील रस्त्यांचे खड्डे 100% भरण्यात यावेत. पाऊस कमी झाला आहे, नालेसफाई तात्काळ करून घ्यावी. नाले जर अगोदरच तुंबले असतील तर पाणी रस्त्यावर येतं, त्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होतो. यासाठी आवश्यक तेथे नाल्यांची स्वच्छता करून घ्यावी. 24 तास विद्युत पुरवठा सुरळीत राहील याची दक्षता घ्यावी. विद्युत विभागानं दुरुस्तीची कामं तात्काळ पूर्ण करून घ्यावीत. पोलिसांनी गस्तीचं प्रमाण वाढवावं. गणेशोत्सव काळात एकही अनुचित प्रकार घडू नये याची काळजी घ्यावी. लेझर लाईटचा आरोग्यावर विपरीत परिणाम होतो, त्यामुळे या लेझर लाईटबाबत आपल्या स्तरावर योग्य तो निर्णय घ्यावा. विसर्जनाच्या मिरवणुकीत आवाजाची मर्यादा ओलांडली जाते, प्रकृतीला इजा होईल अशा प्रकारे आवाजाचा डेसिबल वाढू नये याची दक्षता घ्यावी असं सांगून उत्सवात कोणतीही आडकाठी आणू नये. सामान्य नागरिकांना त्रास होणार नाही याची सर्वतोपरी काळजी घ्यावी. महिला, बालकं यांच्यासह सामान्य नागरिकांच्या सुरक्षतेसाठी सर्व खबरदारी पोलीस विभागानं घ्यावी असंही देसाई यांनी सांगितलं.
करू. आज ठाणे जिल्हा प्रशासनाची गणेश उत्सव पूर्व तयारीच्या आढाव्याच्या अनुषंगानं मी बैठक घेतलेली होती. माननीय लोकप्रतिनिधी जिल्ह्यातले आणि महसूल, नगरपालिका, आरोग्य, विद्युत, पाणीपुरवठा आणि पोलीस या प्रमुख सर्व विभागांचे वरिष्ठ अधिकारी आजच्या बैठकीला या ठिकाणी होते. काही महत्त्वाच्या सूचना मी या ठिकाणी प्रशासनाने दिलेल्या आहेत. त्याच्यात अत्यंत महत्त्वाचा की महानगरपालिका, नगरपालिका आणि ग्रामीण भागातले सुद्धा जे प्रमुख मिरवणूक मार्ग आहेत, गणेश आगमनाची आणि गणेश विसर्जनाची मिरवणुका निघतात, त्या 100% खड्डेमुक्त हे रस्ते ठेवण्याचे आदेश आजच्या बैठकीमध्ये मी दिलेले आहेत. त्याचबरोबर ज्या प्रमुख रस्त्यांच्या बाजूचे नाले आहेत, जे नाले भरून त्याचं पाणी मिरवणूक मार्गाच्या रस्त्यावरती येतं आणि त्याच्यामुळं मिरवणुकीला अडथळा होतो, त्या नाल्यांची तातडीनं सफाई करणं आणि पाणी पाऊस मिरवणुकीच्या दरम्यान किंवा मिरवणुकीच्या अगोदर आला तर ते वाहून गेलं पाहिजे नाल्यातनं पाणी, या दृष्टीनंच्या सूचनासुद्धा आजच्या बैठकीमध्ये मी दिलेल्या आहेत. 24/7 विद्युत पुरवठा सुरळीत राहील या दृष्टीनं सुद्धा MSEBच्या अधिकाऱ्यांना तसे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत. जी मेंटेनन्सची कामं आहेत, मग ट्रान्सफॉर्मर मेंटेनन्स असेल, मेन लाईन मेंटेनन्स असेल, सर्व्हिस लाईन मेंटेनन्स असेल, ती पूर्ण गणेशोत्सवाच्या अगोदर पूर्ण करून घ्या, अशा सुद्धा सूचना आज या ठिकाणी आपण MSEBला दिलेल्या आहेत. मोठी मंडळं आहेत जिथं गर्दी होते मुलींची, महिलांची देखावे बघायला, गणेश दर्शनाला, अशा ठिकाणी पुरेसा बंदोबस्त ठेवण्याचे सुद्धा आदेश आजच्या बैठकीत मी पोलीस प्रशासनाला दिलेले आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी महाराष्ट्रातील राजकीय परिस्थितीवर आज एका पत्रकार परिषदेत महत्त्वपूर्ण मतं मांडली. त्यांनी राज्य सरकारच्या योजनांची माहिती देण्यासाठी आणि नागरिकांना मदत करण्यासाठी लवकरच हेल्पलाईन आणि व्हॉट्सअप नंबर उपलब्ध करून दिला जाईल अशी घोषणा केली आहे. यामुळे राज्यातील नागरिकांना त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी एक नवीन मार्ग मिळणार आहे. आगामी निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढवल्या जाणार असल्याचंही परांजपे यांनी स्पष्ट केले. त्यांनी तीनही पक्षांमध्ये उत्तम समन्वय असल्याचा दावा केलाय आणि अजित पवार यांच्या भूमिकेवर बोलणं योग्य नसल्याचंही नमूद केले. यासोबतच रोहित पवार यांच्या तिसऱ्या आघाडीवरील वक्तव्याचं गांभीर्य कमी करून राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रितपणे निवडणूक लढवणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या वादावर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माफी मागितल्याचंही परांजपे यांनी सांगितलं. त्यांनी राहुल गांधी यांना सावरकरांचा अपमान केल्याबद्दल माफी मागायला लावणार का असा सवालही उपस्थित केलाय. शेतकऱ्यांच्या अपमानाबद्दल बोलताना परांजपे यांनी राज्यातील मंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या भावना दुखावणारी वक्तव्य टाळावीत असं आवाहन केले. राज्यपालांच्या नियुक्तीबाबतचा निर्णय वरिष्ठ नेते आणि पार्लमेंट बोर्ड घेतील असंही त्यांनी स्पष्ट केले. नवी मुंबईतील वादावर परांजपे यांनी गणेश नाईक यांनी महायुतीत कोणताही मतभेद होणार नाही असं सार्वजनिक वक्तव्य करावं असा सल्ला दिलाय. परांजपे यांनी विरोधकांवरही टीका केली आणि माफी प्रकरणावरून ते राजकारण करत असल्याचा आरोप केलाय. त्यांनी महायुती एकत्र राहून पुढे जाणार असल्याचा विश्वास व्यक्त केलाय. या पत्रकार परिषदेत परांजपे यांनी महायुतीच्या आगामी निवडणुकांच्या तयारीबाबत आत्मविश्वास व्यक्त केला आणि विरोधकांच्या आरोपांना सडेतोड उत्तरं दिली.
13 वर्षांपूर्वी आंतरजातीय प्रेमविवाह केलेल्या नवऱ्याला घटस्फोट देऊन त्याला दुसरं लग्न करण्याचा मार्ग मोकळा करून देण्यासाठी बाहेरच्या लोकांकडून होणारी मारहाण आणि मानसिक छळाला कंटाळून आपल्याला शांततेनं जगू द्यात अशी आर्त विनवणी संगीता शिरोडकर खामकर या विवाहितेनं पत्रकारांशी संवाद साधताना केली आहे. सागर खामकर आणि संगीता शिरोडकर यांचा 13 वर्षांपूर्वी प्रेमविवाह झाला होता. परंतु लग्नानंतर काही दिवसानंतरच सासरकडच्या लोकांनी नवऱ्याला घटस्फोट द्यावा म्हणून तू खालच्या समाजातील आहे असं बोलत संगीताकडे तगादा लावला. मुलीच्या जन्मानंतर सर्व सुरळीत होईल अशी तिची अपेक्षा होती, परंतु तिची निराशाच झाली. गेल्या काही वर्षांमध्ये हा त्रास वाढतच गेल्यानं तिनं महिलांचं कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण अधिनियम 2005च्या अन्वये न्यायालयात धाव घेतली. त्यावर न्यायालयानं तिला दिलासा देताना तिला निवास लाभ आणि संरक्षण देण्याचे आदेश दिले. असं असताना मागील 2 मार्च रोजीपासून सासू सासरच्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना सोबत घेऊन ती राहत असलेल्या घराचा दरवाजा तोडला. यावेळी त्यांनी घरातील मौल्यवान वस्तू आणि 3000 रुपयांची रोख रक्कम चोरत तिथं उपस्थित नसलेल्या तिच्या आईवडिलांनाही शिवीगाळ केली. त्यानंतर सासू सासऱ्यासोबत आलेल्या गुंडांमधील काही महिला बळजबरीनं आत येत घराचा अवैध कब्जा घेतला. त्यातील 4 महिला आळीपाळीनं सकाळ संध्याकाळ घरात बसून असतात. या महिला काही वेळेला मारहाण करत असल्यामुळे तिनं पोलिसांकडे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अधिनियम 1989 अन्वये फिर्याद दाखल केली आहे. परंतु पोलीस तक्रार नोंदवून घेत नसल्यामुळे ठाण्यातील विशेष सत्र न्यायालयात सासरच्या लोकांविरोधात तिने तक्रार दाखल केली. त्यावर न्यायालयानं तिच्या तक्रारीची पडताळणी करत फौजदारी प्रक्रिया संहिता कलम 156(3) प्रमाणे गुन्हा दाखल करून घेण्याचे आदेश दिले. त्यावर पोलिसांनी अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अधिनियमानुसार सासरकडच्या लोकांविरोधात गुन्हा दाखल केलाय. परंतु त्यानंतरही तिची होणारी छळवणूक आणि मानसिक मानहानी थांबली नाही. संगीताने या संदर्भात राज्य महिला आयोग आणि अनुसूचित जाती आयोगाकडे तक्रार नोंदवली आहे. यावर या दोन्ही आयोगाकडून येणाऱ्या निर्देशांकडे पोलीस कानाडोळा करत असल्याचा आरोपही संगीतानं केला आहे. त्यामुळे या सगळ्याला कंटाळून आपला नवरा मुलीसह आपल्याला शांततेत जगू द्यात अशी याचना पत्रकारांशी संवाद साधताना तिने केली आहे.